सर्वसामान्य जनतेचे येणारे आगामी उत्सव साजरे व्हावे, त्यात गोडवा निर्माण व्हावा याकरिता युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने पुन्हा 1 लाख कुटुंबाच्या घरी घरपोच मोफत किराणा किट वाटपाला सुरुवात झाली आहे. यात रक्षाबंधन निमित्त लाडक्या बहिणींना एक साडी एक प्लेट मोफत मिळणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
सर्वसामान्यांच्या जीवनात गोडावा निर्माण करण्यासाठी गोरगरिबांना राखी, गणपती, नवरात्री व दिवाळी आनंदात साजरी करता यावी यासाठी आमदार रवी राणा यांच्या वतीने संपूर्ण बडनेरा मतदारसंघातील शहरी व ग्रामीण भागात 1 लाख कुटुंबियांना उच्च प्रतीचा किराणा वाटपला आता पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. रक्षाबंधन निमित्त लाडक्या बहिणींना एक साडी व प्लेट मोफत घरपोच निशुल्क मिळणार आहे. प्रत्येक कुटुंबाला किराणा मिळेपर्यंत हे अभियान पुढील 1.5 महिना सातत्याने सुरू राहणार अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केली. साखर, तेल, चना डाळ, पोहे, सोयाबीन वडी, शेंगदाणे, मुरमुरे, मसाला पॅकेट, मीठपुडा हे साहित्य असलेल्या किराणा किट वाटपला युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रत्येक परिसरात सुरुवात केली आहे. पार्वतीनगरपासून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून आमदार रवी राणा यांच्या हस्ते सुद्धा किराणा किट वाटप करण्यात आले. परिसरातील शेकडो महिलांनी किराणा किट वाटपचा लाभ घेतलाय. शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभे राहून प्रत्येक महिलांनी किराणा किट स्वीकारली आहे. या महत्त्वपूर्ण उपक्रमाबाबत शेकडो महिलांनी आमदार रवी राणा यांचे आभार मानलेत.